Audio Jungle.
नमस्ते, आपण पाहत आहात SATARA चोवीस तास न्यूज, सामान्य जनतेचा आवाज. फलटण एज्युकेशन सोसायटीचे श्रीमंत निर्मलादेवी बालक व प्राथमिक विद्यामंदिर मध्ये सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ज्ञानेश्वर विश्वासराव देशमुख, सौ वसुंधरा राजीव नाईक निंबाळकर व रणरागिनी बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्थेचे अध्यक्ष इम्रान सिकंदर सय्यद व सीना सय्यद आणि फजल सय्यद तसेच रजिया शेख, कैफ शेख, सना शेख या संस्थेचे उपाध्यक्ष अतुल शहा तसेच रणरागिनी संस्थेचे सचिव श्री मारुती टकले साहेब व डिजिटल मीडियाचे सातारा जिल्हा सदस्य Rajendra Madane, human right foundation of इंडियाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्री रणधीर भोसले साहेब, सातारा चोवीस तास न्यूजचे प्रतिनिधी विशाल घनवट व प्रवीण आईवळे, प्रशालेच्या व्हाईस चेअरमन वसुंधरा राजीव नाईक निंबाळकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. राष्ट्रगीत, ध्वजगीत, राज्यगीत विद्यार्थ्यांनी तालासुरात म्हणले व सुषमा गोसावी यांनी संविधान वाचन साक्षरता शक्तीचे वाचन केले व त्यानंतर उपस्थित असलेल्या मान्यवरांचा वृक्ष देऊन सत्कार करण्यात आला.
रगरागिनी बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्था फलटण अतुल शहा उपाध्यक्ष यांचेही स्वागत मॅडमनी करावे अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर पत्रकार प्रवीण आव्हाळे यांचेही स्वागत मॅडमनी करावे अशी मी त्यांना विनंती करते. विशाल घनवट यांचेही स्वागत मॅडमनी करावे अशी मी त्यांना विनंती करते.
राजाभाऊ हे धरा, हे धरा बम. एक मिनिट आलो, जावा.
राजेंद्र मदने पत्रकार यांचेही स्वागत मॅडमनी करावे अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर श्रीमंत निर्मलदेवी प्राथमिक विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका सौ जाधव मॅडम यांचेही स्वागत मॅडमनी करावे अशी मी त्यांना विनंती करते.
हो.
महाराष्ट्र जिल्हा अध्यक्ष रणधीर भोसले सर यांचेही स्वागत मॅडमनी करावे अशी मी त्यांना विनंती करते.
यानंतर प्राथमिक विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका सौ खलाटे मॅडम यांचे, सौ जाधव मॅडम यांचे. यानंतर आपला आजी माजी सैनिक सोहळा सत्कार समारंभ संपन्न होत आहे. मी प्राथमिक विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका सौ जाधव मॅडम यांना विनंती करते की आपण आपल्या शुभ हस्ते सत्कार करावा. शुक्ला नवनाथ कदम. यानंतर अनिल संपत जाधव, अनिल संपत जाधव.
व नंतर बक्षीस समारंभ घेण्यात आला. त्यामध्ये जिल्हास्तरीय हिंदी राष्ट्रीय भाषा स्पर्धा घेण्यात आली होती. त्यामध्ये दर्शन प्रवीण आईवळे याचा जिल्ह्यामध्ये पाचवा क्रमांक आला. त्याचा सत्कार वसुंधरा राजीव नाईक निंबाळकर यांच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. एज्युकेशन सोसायटीचे श्रीमंत निर्मलादेवी बालक व प्राथमिक विद्यामंदिर विद्यानगर फलटण या शाळेमध्ये रणरागिनी बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्था या संस्थेमार्फत आयोजित सुभाषचंद्र बोस यांच्या जयंती निमित्त दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निबंध स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये बहुसंख्य विद्यार्थी विद्यार्थिनी सहभाग नोंदवल. यामध्ये चौथी मधून कुमारी श्रावणी संदीप घाटे हिने प्रथम क्रमांक मिळवला. रणरागिनी बहुउद्देशीय संस्थेचे उपाध्यक्ष अतुल शाह व प्रती शहा यांच्या हस्ते करण्यात आला.
दुसरा क्रमांक.
इयत्ता पाचवी मधून कुमारी सरण्या पंकज शिंदे हिने प्रथम क्रमांक मिळवला. तिचा सन्मान रणरागिनी संस्थेचे अध्यक्ष इम्रान सय्यद आणि हिना सय्यद यांनी सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन तिचा सन्मान करण्यात आला. प्रथम क्रमांक इयत्ता सहावी मधून कुमार दर्शन प्रवीण अहिवळे यांचा सन्मान इम्रान सय्यद व अनिशा सय्यद यांनी सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन करण्यात आला. तसेच इयत्ता सातवी मधून प्रथम क्रमांक प्राजक्ता नरेंद्र घाडगे तिचा सन्मान शाळेच्या कमिटीचे सदस्य ज्ञानेश्वर विश्वासराव देशमुख यांनी सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन केला. व इयत्ता सातवी मधून विशेष प्रावीण्य प्राजक्ता मिलिंद भोसले हिचा सन्मान रणवरे मॅडम यांच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला.
या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ वैशाली जाधव व सौ खलाटे मॅडम, फलटण एज्युकेशन सोसायटीच्या व्हाईस चेअरमन सौ वसुंधरा राजीव नाईक निंबाळकर व श्री ज्ञानेश्वर देशमुख तसेच सौ निर्मला रणवरे, सातारा जिल्हा डिजिटल मीडियाचे सदस्य श्री राजेंद्र मदने, फाउंडेशन ऑफ इंडियाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्री रणधीर भोसले साहेब तसेच रणरागिनी बहुउद्देशीय संस्थेचे सचिव श्री मारुती टकले साहेब यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. यानंतर आजीमाजी सैनिकांचा व त्यांच्या पत्नींचा सन्मान पूर्व स्वागत करण्यात आले. यानंतर बालवाडी योग प्रात्यक्षिक इयत्ता पहिलीची पंखा कवायत, इयत्ता दुसरी लेझीम, इयत्ता तिसरी मानवी मनोरे सादर करत देशप्रेम व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ करणे मॅडम व आभार सौ टेंभरे मॅडम यांनी मानले. तसेच रणरागिनी बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्थेचे सचिव श्री मारुती टकले साहेब यांनी निर्मलादेवी फलटण एज्युकेशन सोसायटीचे निर्मलादेवी प्राथमिक बालक विद्यामंदिर विद्यानगर फलटण यांचे विशेष आभार मानले.